नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की अद्रकचे भावाविषयी काय झालं. गेल्या एक 1.5-2 महिन्यापासून अद्रकचे जर भाव बघितले आपण तर खूपच कमी झालेले होते. त्याचं कारण पण तसं होतं की मार्केटमध्ये जो होणारा पुरवठा होता हा खूप जास्त प्रमाणामध्ये होत होता. त्याच्यामुळं भावात थोडंसं कुठंतरी आपल्याला नाही का एक उतार दिसून येत होता. कारण की ज्यावेळेस सुरुवातीला बियाण्याचे भाव आपल्याला ज्यावेळेस निघले त्यावेळेस सुरुवातीला 3000, 3200, 3500 पर्यंत आपण बियाण्याचे भाव बघितले. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस थोडासा बियाण्यात घेवा कमी झाला तर त्याच्यानंतर अद्रकीमध्ये मग आपल्याला थोडंसं भावामध्ये खूप उतार दिसून आला. तर म्हणजे जवळपास 1200 पासून तर 1500 पर्यंत अद्रक भाव जे आपल्याला आहेत तर गेल्या मे महिन्यामध्ये आपल्याला नाही का बघितले आपण. आणि त्याचं कारण बी तसंच होतं शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्याची अडचण होते. पाण्याची अडचण असल्यामुळे शेतकऱ्यांना तो अद्रक जी आहे तर ही काढल्याशिवाय पर्याय नव्हता. त्याच्यामुळं आणि मग भावामध्ये आपल्याला खूप मोठा नाही का बदल दिसून आला. आता आपण जर बघितलं तर भावामध्ये आपल्याला किंचित नाही का थोडीशी सुधारणा, म्हणजे मध्ये मध्ये काय होत होतं की भाव इतके डाऊन होते त्याच्यामुळं व्यापारी सुद्धा नाही का अद्रक घ्यायला थोडंसं मागं सरसावले होते. कारण काय झालं, आपल्याकडं सुंठ जे आहेत, जी वाळलेले अद्रक आहे हे बरंचसं नाही का चालू होतं. आता सध्या पावडर वगैरे बनवण्याचं जे सुंठ जी म्हणतो आपण तर याच्यासाठी बरंचसं चालू होतं. पण मधल्या याच्यात काय झालं, थोडंसं आबळ वातावरण येत होतं, त्याच्यामुळं व्यापारी वर्गाने पण थोडंसं अद्रक घेणं थोडंसं थांबवलं होतं. त्याच्यामुळं खूपच भाव पडले होते. पण आता काय झालं, अचानक जे अवकाळी पाऊस येत या पावसामुळं काय झालं की शेतकऱ्यांचं पण अद्रक काढणं थांबून गेलं. जे शेतकरी थांबणारे होते अद्रक काढण्यासाठी त्यांनी नाही का थांबून घेतलं आणि मार्केटमध्ये पण आवक थोडीशी कमी होऊन गेली. जो सप्लाय पाहिजे नव्हता, जो डिमांड आहे तर सप्लाय तसा पद्धतीनं होत नव्हता. त्याच्यामुळं काय झालं, भावामध्ये आपल्याला थोडीशी चांगल्या प्रकारे इथं नाही का आपल्याला तर सुधारणा दिसून आलेली आहे. म्हणजे एक तुम्ही काल परवाचे जर बघितले समजा एक 28, 29चे जर सौदे जर बघितले तर इथं जवळपास 17-18 पर्यंत, कुठे 1900 एक असे सौदे नाही का चालू होते एक 3-4 दिवसापूर्वी. पण आज जवळपास शेतकरी मित्रांनो आजचे जर भाव आपण बघितले तर एक 1800 1900 पासून म्हणजे चांगलं 2000 पासून तर कमीत कमी 2100 2200 रुपयेपर्यंत नाही का आजचे सौदे चालू आहे. तर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की मार्केटमध्ये काही सांगता येत नाही, कधी काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. पण जर कधी शेतकरी मित्रांनी थोडं जर टप्प्याटप्प्यानं जर कधी काढले, अशाच पद्धतीनं थोडंसं जर थांबून थांबून जर अद्रक काढत राहिले तर निश्चितच भावामध्ये आपल्याला जो स्थिरपणा जो म्हणतो आपण, तर हे आपल्याला इथं दिसून येऊ शकतंय. निश्चित तर कोणी सांगू शकत नाही काय, कारण काय झालेलं आहे या वर्षीची जी लागवड जी आहे तर लागवडीमध्ये घट बरीचशी झालेली आहे. त्याच्यामुळं आणि प्लॉट पण जे आपण म्हणतो खोडव्याचे प्लॉट आहेत हे खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे, जेवढे पाहिजे तेवढे नाही आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी आणि जे शेतकरी अद्रक देणारे होते त्यांनी देऊन दिली आणि जे थांबणारे होते त्यांनी थांबून घेतलं. त्याच्यामुळं थोडंसं भावामध्ये ही सुधारणा आपल्याला दिसून येते. कारण काय होतं, आणखीन 1.5-2 महिन्याच्या नंतर म्हणजे आपण जर पंचमीच्या नंतर पोळ्याला वगैरे जे म्हणतो तर त्यावेळेस काय होतं, नवा जुना जो माल आहे अद्रकचा तर हे दोन्ही पण घेतल्या जाते. पण आता काय होतं, नवीन माल जरी तयार झालेला असेल पण तो घेतला जात नाही. त्याच्यामुळे निश्चितच शेतकऱ्याला तिथं वजनामध्ये ती घट येत असते. त्याच्यामुळं शेतकरी शक्यतो हा जून जुलैचा महिना जो आहे ते देत नाही. पण ज्या शेतकऱ्यांना थोडं भावामध्ये चांगलं वाटलं तर ते शेतकऱ्यांचं काढणं चालू आहे. तर जवळपास 2000 ते 2200 पर्यंतचे आजचे जे भाव आहेत हे चालू आहे. नंतरचे जे अपडेट आलीच आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर आल्याचे प्लॉट असेल तर तुम्ही कुठून आहात आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला का तुमच्याकडे काय भाव चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर कदाचित आपल्या मित्रांचे जर अद्रक प्लॉट अजून बाकी असेल तर त्यांना पण व्हिडिओ वेळोवेळी शेअर करत राहा. आणि जर आपल्याला असेच भावाचे अपडेट जर वेळोवेळी पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यामुळं तुम्हाला पुढील व्हिडिओ जे आहेत भावाचे हे तुम्हाला कंटिन्यू येत राहतील. तर चला भेटूया, तोपर्यंत नमस्कार.